उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 11 जानेवारीला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील पाणी पुरवठा योजनेच्या उद्घाटनासाठी येत आहे. मात्र त्यांच्या या दौऱ्याला आता सकल मराठा समाजाच्या वतीने विरोध होत असल्याचे पाहायला मिळत आहे. मराठा समाजाला सरसकट ओबीसीमधून आरक्षण देण्याचा निर्णय प्रलंबित असून, आरक्षणाचा निर्णय होईपर्यंत सरकारमधील कोणत्याही मंत्र्यांनी गंगापूर तालुक्यात येऊ नये अशी भूमिका मराठा समाजाच्या वतीने घेण्यात आली आहे. याबाबत गंगापूर तहसीलदार आणि पोलिसांना देखील निवेदन देण्यात आले आहे. मराठा आरक्षणाचा निर्णय होईपर्यंत राजकीय नेत्यांना अनेक ठिकाणी गावबंदी करण्यात आली. दरम्यान उपमुख्यमंत्री फडणवीस हे भाजप आमदार प्रशांत बंब यांच्या गंगापूर मतदारसंघात जलसिंचन पाणीपुरवठा योजनेच्या उद्घाटनासाठी 11 जानेवारीला येणार आहे. मात्र त्यांच्या दौऱ्याला सकल मराठा समाजाने विरोध केला आहे. मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लावत नाही तोपर्यंत सरकारमधील मंत्र्यांनी गंगापूर तालुक्यात येऊ नये असे मराठा समाजाच्या वतीने सांगण्यात आले आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने पोलिसांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की, शेतकऱ्यांना पाणी मिळावे म्हणून सुरू असलेल्या योजनेला आमचा विरोध नाही. योजनेसाठी पैसे जनतेचे आहे. ही योजना ज्या शेतकऱ्यांसाठी होत आहे त्यांच्या शेतकऱ्यांच्या हस्ते भूमिपूजन करावे. तसेच मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित असताना सरकारमधील कुठल्याही मंत्र्याने येऊ नये. विकासाच्या कामाची उद्घाटनाच्या नावाखाली आमच्या तालुक्यातील सामाजिक वातावरण खराब करू नये. 11 जानेवारीला आरापूर शिवारात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे येत आहे. या अगोदर अनेक वेळा प्रसारमाध्यमे सभामधून मराठा समाजाच्या बाबतीत बेताल व्यक्त करून समाजाच्या भावना दुखावल्या आहे. गंगापूर तालुका शांत असून तेथे येऊन भावना भडकवू नये यासाठी आम्ही लोकशाहीच्या मार्गाने सकल मराठा समाजाच्या माध्यमातून विनंती करत आहोत. उपमुख्यमंत्र्यांनी व सरकारमधील कुठल्याही मंत्र्यांनी आमच्या तालुक्यात येऊ नये, नसता होणाऱ्या परिणामास आयोजक, प्रशासन, maharashtra सरकार जबाबदार असेल याचे गांभीर्याने नोंद घ्यावी असे निवेदनात म्हटले आहे. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.
Sambhajinagar जिल्ह्यामध्ये कलम 144 लावून 5 पेक्षा अधिक व्यक्तीला जमण्यास या ठिकाणी प्रतिबंध केलेला आहे. परंतु एखाद्याच्या राजकीय प्रचारासाठी जर त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने लोक उपस्थित होत असतील तर त्या ठिकाणी त्या आयोजकावरती maharashtra शासन गुन्हे दाखल करणार का? का फक्त कायदे हे सामान्य माणसाला वेठीस धरण्यासाठीच आहे? म्हणून आम्ही येत्या 11 तारखेला देवेंद्र फडणवीस यांना विरोध करणार आहोत.